Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. अयोध्येमधील श्रीराम जन्मभूमीमध्ये नव्यानं बांधण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिराचा उद्घाटन सोहळा या निमित्तानं बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली होती. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी देशभरामधील अनेक साधू संत, महंत आणि मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यामध्ये श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट यांच्या वतीनं महाराष्ट्रामधून कोपरगाव बेट येथील राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांना या प्रतिष्ठापना सोहळ्याचं विशेष निमंत्रण देण्यात आलं होतं. या प्रतिष्ठापना सोहळ्यामध्ये परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांनी अहमदनगर जिल्ह्यासह कोपरगाव विधानसभा मतदारसंघामधील साधू संत आणि जनतेच्या वतीनं प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर जवळपास दोन महिन्यानंतर परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांचं आगमन कोपरगाव नगरीमध्ये झालं. त्यामुळे नागरिकांनी, भक्तगणांनी महाराजांचं स्वागत मोठ्या उत्साहात केलंय. जेसीबीच्या साहाय्यानं त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. या आनंद उत्सवाच्या निमित्तानं महाराजांची भव्य रथ मिरवणूक कोपरगाव शहरामधनं काढण्यात आली. यावेळी महाराजांच्या रथाचे सारथी युवा नेते विवेक भैया कोल्हे हे स्वतः झाले होते. त्यासोबतच महाराजांच्या दर्शनासाठी कोपरगाव नगरीमधील अनेक मान्यवर, व्यापारी वर्ग, त्यासोबतच भक्तगण मोठ्या संख्येनं हजर होते. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.